कोल्हटकर महाविद्यालयाच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन. जळगाव जामोद तालुक्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती आसलगाव बाजार केंद्राला श्रीपाद कृष्ण कोल्हटकर महाविद्यालयाच्या वाणिज्य व अर्थशास्त्र अभ्यास मंडळाच्या विद्यार्थ्यांनी पंधरा एप्रिल रोजी भेट दिली. विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीविषयी माहिती असा अभ्यासक्रम असल्याने प्रत्यक्ष बाजारपेठेचे काम कसे चालते हे पाहण्यासाठी विद्यार्थ्यांनी आसलगाव बाजार येथील मार्केटला एक दिवसीय भेट देण्यात आली. यामध्ये विद्यार्थ्यांना प्रत्यक्षपणे बाजाराचे काम कसे चालते, व्यापारी शेतकऱ्याच्या शेतमालाची कशी खरेदी करतात, तसेच खरेदी संबंधी अन्य प्रक्रिया कशी चालते, मार्केटमध्ये शेतमाल आणण्यापासून विक्रीपर्यंत तसेच शेतकऱ्याच्या हातात रक्कम मिळेपर्यंत अशा सर्व विषयाची माहिती देण्यात आली. यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रसेनजित पाटील यांनी विद्यार्थ्यांना कृषी उत्पन्न बाजार समितीचे वैशिष्ट्ये आणि आजपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समितीने केलेले कार्य आणि तीस वर्षांच्या कालावधीत एकही भ्रष्टाचाराचा आरोप कृषी उत्पन्न बाजार समितीवर नसल्याची माहिती दिली. यानंतर त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला व विद्यार्थ्यांच्या प्रश्नांची उत्तरे देखील दिली. तसेच या कार्यक्रमाला कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती प्रशांत अवसरमोल यांनी शेतकऱ्याला वेगवेगळे पीक घेण्याची आवश्यकता असल्याचे प्रतिपादन करून बाजार समितीबद्दल विद्यार्थ्यांना माहिती करून दिली. यावेळी श्रीपाद कृष्ण महाविद्यालयाचे प्राचार्य गिरीश माई, वाणिज्य विभाग प्रमुख ऋषिकेश विप्रदास, विनोद बावस्कर, डॉक्टर गोपाल भड, रामेश्वर सायखेडे, प्राध्यापक गणेश जोशी, प्राध्यापक आकाश निलजे, प्राध्यापक सचिन उनटकाट, प्राध्यापक अर्चना जोशी, प्राध्यापक निलिमा भोपळे यांची उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता संजय दांडगे, आसलगाव.
तरी आपला शेतमाल विक्रीला आणलेलाच असेल, त्यामुळे त्यात फार काही सांगण्याचा विषय नाही आहे. पण आपल्या बाजार समितीचं वैशिष्ट्य काही काही बाबतीमध्ये आहेच. म्हणजे मी तर म्हणेल की माझ्या पाहण्यामध्ये अजून ते वैशिष्ट्य मोडलेलं कुठं पाहायला मिळालेलं नाही. आपली एकमेव बाजार समिती अशी राहिलेली आहे संबंध महाराष्ट्रभरामध्ये की ज्याच्यामध्ये शेतकऱ्याला अडत लागत नाही. विना अडतीची बाजार समिती एकमेव जळगावमध्ये जळगाव जामोद बाजार समिती होती. नंतर आपले प्रस्ताव त्यांच्याकडे गेले जेव्हा पणन मंडळाकडनं आपल्या बाजार समिती माहिती शासनाला समजली, शासनाने मग एक काम केलं त्यातलं, त्यांनी शेतकऱ्याकडनं अडत घेणं बंद केली, तर व्यापाऱ्याकडनं अडत घ्यायची. म्हणजे आता अडत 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 चालूच आहे, अडत्या हा आहेच, पण तो शेतकरी शेतकरी अडत न देता व्यापारी अडत देतोय. असा होतो राज्य शासनाने जेव्हा चंद्रशेखर काय नाव त्याचं ते चंद्रकांत पाटील जेव्हा मंत्री होते त्यांनी हा निर्णय घेतला होता. आता अडत लागत नाही म्हटल्यानंतर अडत्याचं काम काय असतं, बाजारामध्ये शेतकरी माल आणल्यानंतर तो त्या ठिकाणी हराशी अडत्याच्या ताब्यात द्यायचा आणि अडत्या त्याची मग हराशी पुकारतो. समजा दहा क्विंटल गहू.